अ, तर मित्रांनो, अ, bailgada sharayat क्षेत्रातील दिग्गज असं व्यक्तिमत्व स्वर्गीय ranjeet sir nimbalkar हत्ये प्रकरणातील आज कोर्टामध्ये महत्त्वपूर्ण असा आजचा दिवस होता. अ, तर मित्रांनो, या हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी जे म्हणजेच की goutam kakade तसेच गौरव काकडे यांचे वडील शहाजी काकडे यांनी अ, कोर्टामध्ये काही दिवसांपूर्वी जामिनासाठी अर्ज दाखल केलेला होता. तर मित्रांनो, या जामिनावरती अ, आरोपी तसेच फिर्यादी यांच्या वकिलांकडून जोरदार असं आर्ग्युमेंट करण्यात आलं होतं मागच्याच काही तारखांमध्ये. तर अ, शनिवारी याच्यावरती निर्णय होणार होता जामीन अर्जावरती, परंतु अ, शनिवारी हा काही निर्णय झाला नाही. तर आज सोमवार दिनांक बावीस जुलै रोजी अ, माननीय न्यायाधीशांनी असा निर्णय दिलेला आहे की अ, शहाजी काकडे यांचा जो जामीन अर्ज आहे तो मित्रांनो नामंजूर करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, या प्रकरणासंदर्भात संपूर्ण अपडेट मी तुमच्यापर्यंत प्रत्येक अ, याची अपडेट मी तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहे. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून की तुमच्यापर्यंत ह्या प्रकारची संपूर्ण माहिती अ, तुमच्यापर्यंत अ, येईल.